सोलापूर मध्य विधानसभेवरून महाविकास आघाडीमध्ये धुसफूस सुरू आहे. सोलापूर मध्यवर narsayya adam यांचा दावा आहे. लोकसभेला विधानसभेबाबत आश्वासन दिल्याचा देखील दावा करण्यात आलाय. शेवटच्या क्षणापर्यंत वाट पाहू, नंतर भूमिका जाहीर करू असं आडम मास्तर यांनी म्हटलंय. सर्वांना बोलण्याचा स्वातंत्र्य आहे, तिकीट दिल्लीत फायनल होईल. प्रणिती शिंदेंच्या सोलापूर मध्यवरील दाव्याला आडम मास्तरांचं उत्तर आहे. दरम्यान खासदार praniti shinde यांनी सोलापूर मध्य मतदारसंघात काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता निवडून येईल असं वक्तव्य केलं होतं. त्याला आता narsayya adam यांनी देखील उत्तर दिलं आहे.
आमचं शेवटपर्यंत प्रयत्न राहील. महाराष्ट्रातले महाविकास आघाडीचे जेवढे नेते आहेत त्या सगळ्यांनी सांगितलं मला, शहर मध्यला हे आडम मास्तर करता सोडलं जाईल, म्हणून आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत वाट बघणार. त्यानंतर प्रेस घेऊन माझी भूमिका मी जाहीर करणार आहे. आणि एक मात्र नक्की, कोणत्याही परिस्थितीमध्ये शहर मध्यमध्ये आडम मास्तर उभं राहणार आणि जिंकून सुद्धा येणार.
काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ असलेला एक कार्यकर्ता ती जागा लढणार.
काँग्रेसच लढणार का म्हणजे महाविकास आघाडीमधलं दुसऱ्या कुठल्या म्हणजे आडम मास्तर
सहकारी पक्ष सुद्धा मागतायत जागा.
जागेचं वाटप आणि ह्यावर अजून ठरतंय, पण मी माझी भूमिका स्पष्ट केली.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.